सध्या आंब्यांची झाडं कच्च्या कैऱ्यांनी लडबडलेली आहेत. या कैऱ्यांना बघून अनेकांना मोह आवरत नाही. पण याच मोहाच्या नादात मडगावच्या बोर्डा भागात एका अनोळखी व्यक्तीनं जीव गमावलाय. रस्त्यावरून जाताना झाडाला लागलेल्या कच्च्या कैऱ्या बघून त्या खाण्याचा मोह पंचेचाळीस वर्षाच्या व्यक्तीला झाला. तो झाडावर चढला खरा, पण तोल गेल्यानं खाली आपटून त्याचा मृत्यू झाला. शनिवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडल्यानंतर तिथल्या घराचे पंच्याहत्तर वर्षीय मालक घराबाहेर आले, तेव्हा त्यांना मोठ्या प्रमाणात झाडाखाली कैऱ्या पडलेल्या दिसल्या. त्यांनी कैऱ्या एकत्र करण्यास सुरुवात केल्यावर झाडाच्या खालीच एक व्यक्ती पडलेली दिसली. त्यांनी लगेच पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी येऊन त्याला दक्षिण goa जिल्हा रुग्णालयात नेलं असता तिथल्या डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या झाडापासून काही अंतरावर काम करणाऱ्या कामगारांनी त्या व्यक्तीला आंब्याच्या झाडावर चढताना बघितलं होतं. तो पाय घसरून पडला असावा असा प्राथमिक कयास त्यांनी व्यक्त केला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.